दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत महाशिवपुराण कथा वाचनाचा कार्यक्रम आयोजित आहे भक्तांची व नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून शहरात येणाऱ्या व जाणाऱ्या तसेच शहरातील वाहतुकीत बदल केलेला आहे तो पुढील प्रमाणे पार्किंग व्यवस्था जळगाव भडगावकडून येणाऱ्या भाविकांनी खरजई नाका दयानंद चौक घाट रोड कन्नड बायपास मार्गे येऊन मालेगाव बायपास येथील पार्किंगचा वापर करावा तसेच परत जाताना खडकी बायपास चौफुली हिरापूर रोड चाळीसगाव शहरातून जाणाऱ्या रस्त्याचा वापर करावा छत्रपती संभाजीनगर कन्नडमार्गे येणाऱ्या भाविकांनी आपली वाहने मालेगाव बायपास येथील पार्किंगमध्ये पार्क करावी नांदगाव रोडकडून येणाऱ्या भाविकांनी मालेगाव बायपास चौफुलीजवळील पार्किंगचा वापर करावा मालेगाव रोडकडून येणाऱ्या भाविकांनी मालेगाव बायपास चौफुलीजवळील पार्किंगचा वापर करावा धुळेकडून येणाऱ्या भाविकांनी धुळे रोडवरील रमेश भाऊ अग्रवाल नगर येथील पार्किंगचा वापर करावा भडगाव पाचोरा जळगाव व शहरातून येणारी फक्त टू व्हीलर वाहने रेल्वे करगाव बोगदा तसेच शिवाजी महाराज चौक ते वाय पॉइंट मार्गे कोतकर कॉलेजच्या ट्रॅक ग्राउंडवर पार्क करावीत वाहतूक बदल जळगावकडून येणारी मात्र छत्रपती संभाजीनगर नांदगाव मालेगाव किंवा धुळेकडे जाणाऱ्या वाहनांनी खरजई नाका दयानंद हॉटेल घाट रोड बायपास मार्गे छत्रपती संभाजीनगर नांदगाव मालेगाव किंवा धुळेकडे जावे नांदगाव मालेगाव व धुळे मार्गे येणाऱ्या वाहनांनी खडकी बायपास चौफू शहरातून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जळगावकडे जावे चाळीसगाव शहरात कथा चालू असताना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वाय पॉइंट हा मार्ग फक्त टू व्हीलरकरिताच चालू राहील तसेच वाय पॉइंट ते मालेगाव बायपास हा रस्ता संपूर्ण वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे सर्व भाविकांनी आपली वाहने व्यवस्थित व वा शिस्तबद्ध पद्धतीने पार्क करावीत गोंधळ करू नये तसेच आपल्या पार्किंगमुळे रस्त्यास अडचण होऊ नये याची खबरदारी घ्यावी व पोलिसांना सहकार्य करावे धन्यवाद